शिक्षक निवडणुकीत Kishor Darade हे अखेर विजयी झालेत. Kishor Darade हे महायुतीचे उमेदवार आहेत. गेल्या 24 तासापासून त्याच्यापेक्षाही अधिक काळ मतमोजणी सुरू होती. पहिल्या फेरीत कुणीही विजयी घोषित झालं नव्हतं, त्यामुळे दुसरी फेरी सुद्धा सुरू झाली होती आणि अखेर Kishor Darade हे विजयी झालेत. नाशिक शिक्षक निवडणुकीत Kishor Darade यांचा विजय झालाय. अटीतटीची लढत झाली होती आणि अखेर या नाशिक शिक्षक निवडणुकीमध्ये Kishor Darade यांचा विजय झालाय.
मी आता निवडून आल्यास प्रामुख्याने आमचे 3 प्रश्न प्रलंबित आहे, ते नक्की सोडवणार आहात. एक तर जुनी पेन्शन योजना लागू झालेली, त्यातले फक्त 21,000 लोक राहिले, त्यांचा प्रश्न पहिले सोडवणार आहे. गेल्या 12 वर्षापासून आमचे बांधव 20% पगार मिळत नव्हता, आता कुठं शिंदे साहेबांच्या कृपेने मिळाला, त्यांना 40% मिळाला पाहिजे, ही प्रामुख्याने आमची मागणी आहे. तिसरी मागणी आमची आश्रमशाळेच्या वेळेत बदल करण्याची मागणी प्रामुख्याने, त्याचा टाईम 11 ते 5 करावा, ही मागणी येणाऱ्या काळामध्ये मी लवकरात लवकर ती मागणी पूर्ण करणार आहे.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, गेल्या 24 तासाहून अधिक काळ मतमोजणी सुरू होती, अखेर या अटीतटीच्या लढतीमध्ये Kishor Darade यांचा विजय झालाय.
जगदीश, खरं तर अत्यंत अटीतटीची ही लढाई झालेली होती. चौरंगी लढत नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये बघायला मिळालं होतं. अनेक आरोप प्रत्यारोप सुद्धा या संपूर्ण निवडणुकीमध्ये झाले. पैशांचा आरोप झाले, त्यानंतर गिफ्ट वाटल्याचा आरोप झाले, अशा अनेक वेगवेगळ्या अँगलनी ही संपूर्ण निवडणूक जी आहे ती रंगलेली होती, चर्चेत आलेली होती. पण कालपासून या संपूर्ण प्रक्रियेची मतमोजणी जी आहे ती पार पडत होती. तब्बल जे 24 तासानंतर महायुतीचे उमेदवार Kishor Darade हे विजयी झालेले आहेत. अगदी पहिल्या फेरीपासून त्यांनी जे आघाडी घेतलेली होती आणि ते कायम आघाडीत ठेवत आता त्यांनी आपला जो कोटा आहे तो कोटा 31,500 मतांचा कोटा हे ठरवण्यात आलेला होता. ते कोटा आता त्यांनी कंप्लीट केलेला आहे आणि त्यांनी जे आहेत आता विजयी झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. या विजयानंतर Kishor Darade यांच्या समर्थकांनी सुद्धा जोरदार जो आहे तो तिथे एकूण घोषणाबाजी केली, जल्लोष केल्याचं बघायला मिळालं. आणि दुसऱ्या क्रमांकावरती अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे आहेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार हे तिसऱ्या क्रमांकावरती गेलेले आहेत.
जी
त्यामुळे अत्यंत अटीतटीची ही संपूर्ण ही लढाई झाल्याचं बघायला मिळालं. अगदी 24 तासानंतर मतमोजणीची जी प्रक्रिया आहे ती संपलेली आहे. अगदी पहिल्या पसंतीचे जे मतमोजणीची प्रक्रिया होती ती खूप लांबली आणि पहिल्या पसंतीचे मत हे कुणालाच मिळाले नाही.
जी
त्यामुळे ज्या दुसऱ्या क्रमांकाच्या पसंतीच्या मतमोजणीच्या प्रक्रियेला काल रात्री उशिरा हे चालू झाली आणि त्यानंतर अगदी काही वेळापूर्वी मतमोजणीची प्रक्रिया संपलेली आहे. Kishor Darade विजयी झालेले आहेत.
मात्र अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी सगळी समीकरणं बदलवलीत का?
त्यामुळे अत्यंत
त्याचा फटका मविआच्या उमेदवाराला बसला का?
अगदी बरोबर आहे. विवेक कोल्हेंनी सुद्धा एक मोठी ताकद या निवडणुकीमध्ये हे लावली. खरं तर विवेक कोल्हे एक खूप टफ देतील असं वाटत होतं आणि तो अंदाज खरं ठरलेला आहे. दुसऱ्या क्रमांकावरती ते गेलेले आहेत. खरं तर दुसऱ्या क्रमांकावरती मविआचे उमेदवार असतील अशा पद्धतीचा अंदाज काही अभ्यासकांना होता, पण विवेक कोल्हेंनी तो अंदाज फोल ठरवत हे दुसऱ्या क्रमांकाचे हे मतं मिळवलेले आहेत. त्यामुळे विवेक कोल्हेंनी एक चांगली फाईट या निवडणुकीमध्ये दिल्याचं बघायला मिळालं.
जी
खरं तर ते भाजपकडनं इच्छुक होते, पण त्यांनी ऐनवेळी अपक्ष उमेदवारी दाखल केला. अशा अनेक वेगवेगळ्या घडामोडी या संपूर्ण निवडणुकीमध्ये घडलेले होते. महायुतीचे सुद्धा दोन उमेदवार या निवडणुकीत होते. राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन्ही उमेदवारांनी एक मोठा प्रचार केला.
ठीक आहे,
महायुतीमध्ये सुद्धा काही लोकांनी इथे येऊन प्रचार केला. अगदी मुख्यमंत्री सुद्धा आलेले होते. या सगळ्या अटीतटीच्या लढाईत विजय दराडे हे विजयी झाल्याचं बघायला मिळालं.
नक्कीच. जी, धन्यवाद किरण दिलेल्या या माहितीबद्दल.